जे तुम्हाला सोडून निघून गेलेले आहेत, ज्यांना तुमच्या अश्रूची कदर नाही आहे, तुमच्या प्रेमाची, तुमच्या भावनेची कदर नाही आहे, बऱ्याच गोष्टी करूनसुद्धा, मनधरणी करूनसुद्धा तुमच्या कुठल्याही SMSचा, कॉल्सचा ते रिप्लाय देत नाहीत. अशा लोकांचे नेहमी नेहमी व्हॉट्सअप मेसेज चेक करणे, त्यांचे मेसेज चेक करणे, त्यांना मेसेज पाठवणे, त्यांना कॉल्स करणे, ह्या गोष्टी मूर्खपणा आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तू साथ ना दे मेरा, चलना मुझे आता है, हर आग से वाकिफ हूं मैं, जलना मुझे आता है. आपल्या जीवनामध्ये प्रेम तुम्ही नक्कीच करा, परंतु प्रेमासाठी प्रेमाची भीक मागू नका. बऱ्याच केसेस मी पाहतो, ह्या केसेसमध्ये मुलं एखाद्या व्यक्तीसाठी आपलं सर्व आयुष्य त्या व्यक्तीसाठी घालवतात आणि एंड ऑफ the डेला ती व्यक्ती त्यांना धोका देते. कुंडलीमध्ये असे ग्रहयोगसुद्धा असतात, ज्यांचा राहू खराब असतो ते ह्या गोष्टी 101% करतात. एंड वेळेला लग्नाला नकार देणं, तसेच तुमचं मन दुखवणं, एंड वेळेला सगळ्या गोष्टी, एंड मोमेंटला सरप्राईज देणं, ह्या गोष्टी होतात. म्हणून जो व्यक्ती खरंच तुमच्यावरती प्रेम करतोय ना, तो तुमच्या भावनांना न बोलता समजून जाईल. लक्षात ठेवा.